बोल्ड म्हणून सगळीकडे पाहायला मिळतात आणि एक महिला म्हणून अं, जेव्हाही आम्ही तुम्हाला पाहिलंय, मला वाटतं फॅशनिस्टा म्हणून काही पण अं, एवढ्या घाव- धावपळीच्या जगात जिथेही जायचं असेल तिथे एक महिला म्हणून प्रेझेंटेबल असणं, अं, तुमचा ड्रेसअप तसा असणं, हे कसं मॅनेज करता?
मला असं एक असा मिथ आहे आपल्या इथे, बोल्ड म्हणजे कसेच्या कसे कपडे घालणं हां, काही कपडे घालणं म्हणजे बोल्ड असतो का, असं नाही.
उद्धट किंवा काही पण.
बोल्ड इथे असतं नेहमी.
अगदी बरोबर.
तुमचा परिधान तुम्ही काय करताय ह्यापेक्षा तुमची भाषा काय आहे, तुम्ही इतरांशी कसे वागता किंवा तुम्ही ट्रोल्स वगैरेला कसा सामना करता, हे तुमचं बोल्डनेस असावं असं मत आहे. फालतूच्या गोष्टी करण्यापेक्षा तुमचा अंदाज बोलला पाहिजे नेहमी. तर ट्रॅडिशनल राहून देखील तुम्हाला बोल्ड होता येतं असं मानते मी आणि तसंच चालते. म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की वेस्टर्न कपडे घालतच नाही का, असंही नाही आहे. तेही घालायचे, पण अ, कुठे कसं मॅच करावं, कसा त्याचा थोडंसं ती रेघा नाही पा हां, ती रेघ कुठेतरी ओलांडली गेली नाही पाहिजे, हे पाहणं पण आपलंच काम आहे असं वाटतं.
समन्वय साधावा, हां. दिसा छान, वयाचं बंधन नाहीये, तुम्ही छान राहा, छान दिसा आणि छान छान कॉम्प्लिमेंट्स घ्या आणि आपली ऊर्जा वाढवा, असं मला असं वाटतं.
Correct. करेक्ट. करेक्ट. म्हणजे तुम्ही जर स्वतः प्रसन्न असाल ना, तर तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये ते आपोआप पोट्रे होतं. तुम्हाला वेगळं करायची गरज नाही.
अगदी बरोबर.
मग त्याच्यासाठी तुम्ही आनंदी असणं गरजेचं आहे.
हटके संवाद.